हॅलो मंडळींनो, good evening. Yes Mahendraji, good evening. अजून कोण कोण आहे स्ट्रीममध्ये? फटाफट कनेक्ट करून द्या. स्ट्रीमला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. Welcome welcome to the Trade Swings Marathi live streaming. Okay, so जोपर्यंत सगळे वन बाय वन कनेक्ट करतात, आपण पटकन जे आहे क्विक बेसिसवरती डिस्क्लेमर ऐकून घेऊया.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
ओके, welcome. कोण कोण कनेक्ट झालेला आहे स्ट्रीमला? एकदा हाय हॅलो करून द्या, welcome करून द्या, मला कळेल कोण कोण कनेक्ट झालेला आहे.
येस, आणि सोबतच स्ट्रीमला लाईकही करून द्या. स्ट्रीम तुम्हाला आवडत असेल, तुम्ही रेग्युलर बेसिसवरती माझी स्ट्रीम कनेक्ट करत असाल तर. आणि yes, this is my afternoon trade. हा जो आपला आफ्टरनून ट्रेड होता, जो अनालिसिस केला होता. ओके, सो त्याआधी सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जे जे स्ट्रीममध्ये कनेक्ट झालेत किंवा जे जे स्ट्रीमला बाहेरून व्ह्यू करतायत त्यांनी जा चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, मग तुमचे जे पण काही क्वेश्चन्स असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि कमेंट्स करा. स्ट्रीम आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पण कमेंट्स नक्की करा. ओके, सो कोण कोण कनेक्ट झालंय स्ट्रीम मध्ये? हॅलो, चलो बढिया. सो मी दुपारी कोणत्या पद्धतीचा ट्रेड अनालिसिस केला ते मी सांगणार आहे. सोबतच इन्स्टावरून लाईव्ह झालेली पब्लिक, आ जाओ आ जाओ अपने YouTube live पे. ओके, आता पण बघूया आपण कुठला अनालिसिस बनतोय का, कुठला सेटअप बनतोय का. प्लस आपल्याला risk management, money management, psychology सबसे मेजर पार्ट जो है वो सीखना है. बस तुमचा अटेंडन्स जे आहे ना, तुमची कंटिन्युइटी माझ्यासोबतची ही रेग्युलर असली पाहिजे. माझे टायमिंग्स जे आहेत ते तुम्हाला वरती दिसत असतील, हायलाइट होत असतील. दुपारी सव्वा बारा आणि संध्याकाळी ठीक सहा वाजता हे आपले टायमिंग्स आहेत. आणि माझं नाव मी कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही बघत असाल एक पोल सुरू केला आहे. सो तो पोल जो आहे ना, तो जो पोल आहे ना तो एज्युकेशनल कोर्स रिलेटेड आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला शिकण्याची इच्छा आहे, खूप शिकण्याची इच्छा आहे, तर तुम्ही जा, तो फॉर्म फिल करा, सबमिट करा. तुम्हाला खूप काही त्याच्यात शिकायला मिळून जाईल. ओके, खूप काही शिकायला मिळून जाईल. आणि सोबतच शिकण्यासोबतच आपल्या ट्रेड स्विंगच्या फॅमिलीसोबत तुम्हाला कनेक्ट करता येईल. सो हे ॲडव्हान्टेजेस आहेत जे तुम्हाला मिळून जातील. So please go go and fill the form. Okay, so हा दुपारचा ट्रेड आहे जो आपण अनालिसिस केला होता ट्रेड लाईन सेटअपनुसार, आणि मी जिथे मार्क केला होता ऑलमोस्ट त्याच्या आसपास जे आहे मला टार्गेट जे आहे ना ते रिसीव्ह झालं होतं. ओके, पण मी कुठल्याही पद्धतीचा ट्रेड जर मी माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये घेत असेल तर तो संपूर्णपणे माझ्या सेल्फ स्टडीने आणि माझ्या बॅकटेस्टिंगनुसार आहे. जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा तिथे ट्रेड घ्यायचा असेल, अनालिसिस करायचं असेल, तर तुम्ही तुमच्या सेल्फ स्टडीने आणि तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरच्या मदतीने घ्यावा, ही माझी नम्र विनंती. ओके, सो जे जे बाहेरून स्ट्रीमला बघताय त्यांनी स्ट्रीमला चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, तरच तुम्ही मला तुमचे क्वेश्चन्स जे आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि सोबतच येस, कमेंट्स मत करना भूलो. ओके, सो हा टी एल फायचा सेटअप जो आहे ना, टी एल फायचा सेटअप जो आहे ना तो मी यूज केला होता. टी एल फायचा जो सेटअप आहे ना तो मी यूज केला होता. सगळे आपण हायज आणि लोज जे आहेत ना ते मार्क केले होते. सगळे हायज आणि लोज जे आहेत ते मार्क केले होते आणि ते मार्क करू नये बघा. आपण वेट करत होतो दुपारच्या स्ट्रीममध्ये की कुठेतरी ब्रेकआउट होतंय का. ओके, आपण वेट करत होतो दुपारच्या स्ट्रीममध्ये की कुठेतरी ब्रेकआउट होतंय का, आणि ते बघता बघता एक ब्रेकआउट मिळालं. मी इथेच जी आहे ना युजली मी जी आहे ती रिट्रेसमेंटवरती विश्वास ठेवते की रिट्रेसमेंट हो गवा तो उधर अपना ट्रेड हो गवा. पण मी सकाळी जी आहे ती डायरेक्ट ब्रेकआउटला जी आहे एंट्री केली, पण रिट्रेसमेंट झालं. रिट्रेसमेंट जे आहे ना ते बघायला मिळालंय बघा इथे. जर ह्या रिट्रेसमेंट वरून हा कन्फर्म पुलबॅक असतो. येस, हा कन्फर्म पुलबॅक असतो असं म्हणायला हरकत नाही. ओके, सो ह्या ठिकाणी बघितलं असेल ना तुम्ही, ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ब्रेकआउट झालं, पुन्हा त्या ट्रेंड लाईनला टच झालं, तिथून एक सपोर्ट घेतला आणि सपोर्टवरून बूम जे आहे ना ते बघायला मिळालं. आणि अजूनही अपट्रेंडला आहे, अजूनही अपट्रेंडला आहे. तो सकाळची जर कोणी स्ट्रीम मिस केली असेल ना तर जा पुन्हा आपल्या चॅनलवरती ती अवेलेबल आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ह्या रिट्रेसमेंटवरती, ह्या पुलबॅकवरती जे आहे ना आपण तिथे ट्रेड जो आहे तो अनालिसिस केला होता, बघितला होता. येस नागेश जी, गुड इव्हनिंग, क्या कहना है सर? यस, और इधर से कौन कौन आया है? Hello hello Mitesh ji, hello. Yes Chakradhar ji sir, crypto live ट्रेडिंगचा बीटीसीचा चार्ट आहे. येस, बीटीसीचा चार्ट आहे sir. Come come here. Yes Samanta ji, hello hello, welcome welcome to the stream. So जे जे कनेक्ट झालेले आहेत त्यांनी YouTube लाईव्हला कनेक्ट व्हा, YouTube लाईव्हला कनेक्ट व्हा, इधर से ही मजा आएगा.
येस, आणि जे जे कनेक्ट होत आहेत ना त्यांनी कमेंट्स करा, कमेंट्स करा आणि सोबतच फॉर्म पण फिल करतो. तो असेच बेसिक्सपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे जे पण काही लर्निंग प्रोसेस आहेत ना ते तुम्हाला शिकायला मिळतील बेसिक्सपासून ॲडव्हान्सपर्यंत. सो हा टी एल वायचा सिम्पली सेटअप जो आहे ना तो आपण तिथे सकाळी यूज केला होता. येस, और कौन कौन है, कौन कौन आया है क्रिप्टो में मास्टर बनने, बता दो. आता इथे एक रेजिस्टन्स बनवतोय. इथे एक आता हा रेजिस्टेंस बनलाय. ये इधर से हमने एक चौका मार दिया था और यहाँ पे एक अभी बना है रेजिस्टेंस. मी कॉमेंट्री उत्तम पद्धतीने करू शकते की नाही प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ओके, कसं आहे ना, मार्केटमध्ये मुवमेंट चांगली आली. Yes Vinod Patel ji, hello sir, did you understand Marathi? आपको मराठी समझ में आती है सर? मराठी समजते का sir? Yes Salman ji, good evening, good evening. अजून कोण कोण स्ट्रीम मध्ये कनेक्ट झालेला आहे? फटाफट दनादन मैसेज कर दो फटाफट. क्या बात है, आठ लोग लाइव है और लाइक्स चार है, बहुत ही बड़ी नाइंसाफी है मेरे साथ. ओके, इन बिटवीन स्ट्रीम जर कोणी अजूनही पोलला वोट केलं नाहीये, सो जा go and vote the poll and fill the form. Okay, खूप इंटरेस्टिंग असं स्ट्रीमिंग असतंच आपलं. सोबतच येस विनोदजींना इन मराठी समजते, चलो अच्छी बात है, बढिया बढिया. सो काय वाटतं सर, आता इथून कोणती मुवमेंट येण्याचे चान्सेस आहेत इन बीटीसी? बाकीचे पण कॉइन्स अनालिसिस करूया. पहिले मी हे आधीच काढून टाकते. ओके, आता एका अप ट्रेंड नंतर थोडंसं साईडवेज दिसतंय. Okay, in five minutes let's check out. Fifteen minutes मध्ये पण सेम सिच्युएशन आहे. Then thirty minutes, yes thirty minutes मध्ये पण दिसतंय. चलो इथेरियम मध्ये बघूया. इथेरियम तुमच्या सगळ्यांचा काय व्ह्यू आहे, क्या मोड़ लेगा ये मार्केट?
अजून कोण कोण आहे? पहिलं सगळ्यांनी एक तर मला एकदा हॅलो करा. हॅलो, येस, चलो ma'am B T C, yes yes. काय म्हणतायत सर? किती किती बॅलन्सने आपण करू शकतो sir? There is a no any restrictions, no any restrictions. किती बॅलन्सने? येस रामेश्वरजी, कमेंटला तुम्ही तर रिप्लाय नाही करत सर. YouTubeला लाईव्ह या ना सर, YouTubeला. इन्स्टा मी कंटिन्यू नाही पाहत आहे. YouTube YouTubeला लाईव्ह या ना सर, प्लीज प्लीज प्लीज. मी पाहिजे तर लिंक पुन्हा इथे मेन्शन करते. हॅलो, येस,
जल्दी क्लोज करने बोलो, टेक्निकल इशू.
क्लोज हो गया.
क्लोज नहीं हुआ है, रिले चालू है अभी भी.
Okay, there is a no lights, just technical issue. Me try करते की पुन्हा कनेक्ट होता येते का. Okay, sorry sorry for the interruption.